बघा, एक नळ सहा तासात टाकी भरू शकतो. अर्धी टाकी भरल्यानंतर आणखी तीन समान नळ उघडले जातात, तर टाकी पूर्णपणे भरण्यास एकूण किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा? समान कार्यक्षमता असलेले हे सर्व नळ आहेत. सर्व नळांची टाकी भरण्याची कार्यक्षमता लेकरांनो समान आहे. ओके, प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? उदाहरणार्थ त्या टाकीचे भाग सहा आहेत असं आम्ही मनाशी गृहीत धरायचं. प्रत्येक नळाची टाकी भरण्याची कार्यक्षमता समान आहे. एक नळ सहा तासात टाकी भरू शकतो. टाकीचे एकूण भाग सहा गृहीत धरायचे. गणित मध्ये अर्धी टाकी भरल्यानंतर, लक्ष द्या, अर्धी टाकी भरल्यानंतर आणखी तीन समान नळ उघडले जातात. याचा अर्थ अर्धी टाकी केवळ एका नळानं भरली. एक नळ टाकी सहा तासात भरू शकतो. टाकीचे एकूण भाग सहा आहेत. एका नळानं, लक्ष द्या, एका नळानं अर्धी टाकी भरली. आता ही अर्धी टाकी एकाच नळानं भरली, हे कशामुळे निष्पन्न होते? तर समोरील वाक्यामुळे. आणखी अर्धी टाकी भरल्यानंतर आणखी तीन समान नळ उघडले जातात, म्हणजे अर्धी टाकी भरेपर्यंत टाकी भरण्याचं काम फक्त एका नळानं केलं. किती टाकी भरण्याचं काम? तर अर्धी टाकी भरण्याचं काम. आता एका नळाने अर्धी टाकी भरली, मात्र भरण्यासाठी लागणारा वेळ, भरण्यास लागणारा वेळ किती?
त्याचा शोध घेत असताना उत्तर मिळते तीन तास. का तर एक नळ सहा तासात टाकी भरू शकतो. याचा अर्थ एक नळ अर्धी टाकी किती तासात भरणार? तीन तासात. सहा भागीला दोन उत्तर प्राप्त होते तीन तास. याचा अर्थ एका नळानं अर्धी टाकी भरण्यासाठी घेतलेला वेळ तीन तास. आता त्यानंतर म्हणजे अर्धी टाकी भरल्यानंतर आणखीन तीन समान नळ उघडले जातात. तर टाकी पूर्णपणे भरण्यास एकूण किती वेळ लागेल? आता अर्धी टाकी भरली, अर्धी टाकी म्हणजे टाकीच्या भागामध्ये बोलायचं झालं तर टाकीचे तीन भाग भरून पूर्ण झाले. लेकरांनो लक्ष द्या. आता उर्वरित टाकी किती हो? या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी ही अर्धी टाकी म्हणजे टाकीचे तीन भाग, टाकीचे एकूण भाग सहा वजा तीन करा, उत्तर प्राप्त होते तीन भाग. अर्धी टाकी आता भरायची उरली तिलाच उर्वरित टाकी म्हणा. आता फक्त टाकीचे तीन भाग भरायचे उरलेत आणि गणित म्हणते की आणखीन तीन समान नळ उघडले जातात. समान नळ याचा अर्थ असा होतो की पहिल्या नळाची जी टाकी भरण्याची कार्यक्षमता आहे त्याच कार्यक्षमतेचे आणखी तीन नळ उघडले जातात. मग आता उरलेली टाकी भरण्यासाठी किती नळ काम करणार? तर पूर्वीचा एक आणि आणखी तीन समान कार्यक्षमता असलेले आणखी तीन नळ उघडले जातात. म्हणजे आता टाकी भरण्यासाठी एकूण पूर्वीचा एक वाटल्यास हे अनालिटिक दर्शवतो, पूर्वीचा एक आणि आणखीन तीन नळ उघडले जातात. मग आता ही उर्वरित टाकी रिकामी असलेली अर्धी टाकी भरण्यासाठी हे तीन आणि एक चार नळ किती वेळ घेतात हा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. तीन भाग बराबर ही बेरीज करा, चार नळास ही तीन भाग टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ किती? साधा आणि सोपं गणित. या तीन कडे येताना एक्स सोबत गुणीला असलेले चार जातील भागीला समोर हा एक्स म्हणजे लागणारा वेळ किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद. आता हे तीन छेद चार म्हणजे काय हो सर? या व्यवहारिक अपूर्णांकाला दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंच्याहत्तर असं म्हणतात. आता हे शून्य पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे काय तर तास. शून्य पॉईंट पंच्याहत्तर याचा दुसरा अर्थ पाऊण असा सुद्धा होतो. आता पाऊण तास हे नव शब्द आम्हाला मिळाला, पाऊण तास. आता हे पाऊण तास म्हणजे किती मिनिटं? पंचेचाळीस मिनिट. टाकी भरण्यास लागणारा एकूण अवधी, टाकी भरण्यास लागणारा एकूण वेळ किती? तर हे तीन तास आणि त्यानंतर हे पंचेचाळीस मिनिटं. तीन तास पंचेचाळीस मिनिटं हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.